नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या Swapnil Creation या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो एकदम खास असा झालेलाच आहे, पण आजची जी आपली font आहे ते एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपण प्रोव्हाइड केलेली आहे. जर तुम्हाला आजची font हवी असेल तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये जिप फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे. तो दोन स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला एकत्र करायचा आहे आणि आजची जी आपली जिप फाईल आहे ती तुम्हाला एक्सट्रॅक्ट करायची आहे. तर एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये 2024ची ट्रेंडिंग font आहे मित्रांनो. अशी font तुम्हाला कुठेही भेटणार नाही आणि कोणी सुद्धा देणार सुद्धा नाही मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता आणि शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता लगेच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर तुम्ही थंबनेलवरती आपली font बघितलेलीच असेल. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला आपलं फाईल मॅनेजर ओपन करून आपली फोल्डर दाखवतो कशा पद्धतीमध्ये असणार आहे आणि फोल्डरमध्ये आपली font सुद्धा तुम्हाला मी ओपन करून दाखवतो. तर सिम्पली तुम्हाला आपल्या फाईल मॅनेजरमध्ये यायचं आहे. फाईल मॅनेजरमध्ये आले असेल तुम्ही जिथं कुठं आपली जिप फाईल एक्सट्रॅक्ट केला असाल तिथे तुम्हाला यायचं आहे आणि इथं आल्यानंतर सिम्पली तुम्हाला एक फोल्डर दिसून जाईल, Swapnil Creation #2. एकच फोल्डर दिसणार आहे मित्रांनो. हे अगोदरची font दिलेली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर मित्रांनो तो आपला चॅनल ओपन करून तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. तर याच्या अगोदरचा व्हिडिओ तोच आहे. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ सुद्धा नक्की जाऊन बघू शकता. एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये ते सुद्धा font दिलेले आहे. तर ते #1 वरती हे #2 font आहे मित्रांनो. तर अशाच सिरीज आपण लॉन्च केलेली आहे. तर एकदम खतरनाक पद्धतीमध्ये दोन तीन दिवसाला आपल्या चॅनलवरती font येणार आहेत, एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर तुम्ही सिम्पली तुम्हाला #2 फोल्डर ओपन करायचा आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक पद्धतीमध्ये इथं आपली font इथं तुम्हाला दिसून येईल. तर अशा पद्धतीने आल्यानंतर सिम्पली तुम्हाला एक क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर सिम्पली आपलं pixellab जे ॲप्लिकेशन आहे ते तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर इथं कॅन्सलवरती क्लिक करायचं आहे. कॅन्सलवरती क्लिक केल्यानंतर इथं डिफॉल्ट जे असतं त्याला सुद्धा तुम्ही डिलीट करू वाटल्यास करू शकता. तर सिम्पली तुम्हाला खाली एचं ऑप्शन दिसत आहे, ते एच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत ते टेक्स्टचं ऑप्शन आहे, त्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. टेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता वरती न्यू टेक्स्ट म्हणून ऑप्शन आलेलं आहे. त्याला तुम्ही अशा पद्धतीमध्ये झूम करून अशा पद्धतीमध्ये मोठं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इकडे स्वाईप करत जायचं आहे. स्वाईप करत आल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे. फॉन्ट्सवरती क्लिक केल्यानंतर माय फॉन्ट्सवरती जायचं आहे. माय फॉन्ट्सवरती गेल्यानंतर इथे सिम्पली तुम्हाला एक फोल्डरचं ऑप्शन दिसत आहे, त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिम्पली तुम्ही जिथे कुठं आपली जी फाईल एक्सट्रॅक्ट केला असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला आपलं फोल्डर दिसून येईल की हॅशटॅग Swapnil Creation #2 म्हणून एक फोल्डर आहे, त्या फोल्डरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपली font आलेली आहे. खाली ॲड डायरेक्टलीचं ऑप्शन येत आहे मित्रांनो, त्या ॲड डायरेक्टलीवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपली खालती आपली font आलेली आहे. तर सिम्पली तुम्हाला अशा पद्धतीमध्ये आपली font आल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे. आणि ओकेवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे font कन्वर्ट करण्यासाठी एक ॲपची गरज पडणार आहे. ते म्हणजे तुम्ही जर ग्राफिक डिझायनर असाल तर तुम्ही आता बरेच font कन्वर्ट केला असेल त्या ॲप्लिकेशनचं नाव सांगतो मित्रांनो मी. इंडियन font कन्वर्टर म्हणून एक ॲप्लिकेशन आहे. तर प्रत्येक font कन्वर्ट करण्यासाठी हे ॲप्लिकेशनची गरज असते. तर तुमच्याकडे हे ॲप नसेल तर सिम्पली तुम्ही आपल्या प्ले स्टोअरवरती जाऊन इंडियन font कन्वर्टर हा ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर सिम्पली मी अशा पद्धतीमध्ये आपलं ॲप्लिकेशन ओपन करतो आणि आपलं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं बरेच किंवा कन्वर्टर आलेले आहेत. जसे की तुम्ही बघू शकता श्रीदेवी आहे, कृतिदेव आहे, इंडिया font आहे, परत DV आहे, बरेच आलेले आहेत. सिम्पली तुम्हाला इथं 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे MS India फॉन्टवरती आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर एक ॲड येईल, ॲडला क्लोज करायचं आहे आणि तुमचं जे काही नाव असेल, तुम्हाला जे काही टाकायचं असेल ते तुम्ही इथं सिम्पली टाकू शकता. तर मी अशा पद्धतीमध्ये एक नाव टाकलेलं आहे मित्रांनो. सिम्पली तुम्हाला युनिकोड AMS India फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. तर सिम्पली त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता खालती आपलं युनिकोड कन्वर्ट झालेलं आहे. सिम्पली तुम्हाला इथं कॉपीचं ऑप्शन दिसत आहे, त्या कॉपीवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपीवरती क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथे यायचं आहे, परत न्यू टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे, कट करून टाकायचं आहे ते जे काय असेल त्याच्यावरती होल्ड करून ठेवायचं आहे मित्रांनो. होल्ड करून ठेवल्यानंतर इथं पेस्टचं ऑप्शन येत आहे, त्या पेस्टवरती क्लिक करायचं आहे. पेस्टवरती क्लिक केल्यानंतर ओकेवरती क्लिक करायचं आहे, परत स्वाईप करता यायचं आहे. स्वाईप करता आल्यानंतर फॉन्ट्सवरती क्लिक करायचं आहे, परत माय फॉन्ट्सवरती जायचं आहे आणि आपण जे मगा font ॲड केली होती त्या फॉन्टवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपली इथं font एकदम खतरनाक पद्धतीमध्ये इथं आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपली इथं font आलेली आहे. तर सिम्पली तुम्हाला मी बॅकग्राऊंड ब्लॅक करून दाखवतो, म्हणजे एकदम खतरनाक पद्धतीमध्ये आपली font दिसून येईल. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये केल्यानंतर एकदम खतरनाक, एकदम प्रोफेशनल आणि एकदम हाय क्वालिटीमध्ये आपली font दिसून येत आहे. तर एकदम खतरनाक अशा font आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो मित्रांनो. फॉन्टच नाही मित्रांनो, बरंच काही ग्राफिक डिझायनरला जे काही इम्पॉर्टंट गोष्टी असतात ते आपण आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड करत असतो. ट्रिक्स अँड ट्रिक्ससुद्धा देत असतो. पिक्सेल ॲपमध्ये जे काही आपण ऑप्शन असतात ते यूज करायला शिकवत असतो. परत सण उत्सव येत असतात, त्या सण उत्सवचे एकदम खतरनाक प्रीमियम तुम्हाला मी PL file provide करत असतो आणि तशाच पद्धतीमध्ये एकदम हाय क्वालिटीमध्ये तुम्हाला सर्व काही मटेरियलसुद्धा प्रोव्हाइड करत असतो. आता तुम्हाला मी एक एक्झाम्पलमध्ये मी दाखवत आहे. सिम्पली तुम्ही इथं फॉन्ट्सवरती गेला आणि फॉन्ट्सवरती गेल्यानंतर तुम्ही इथं माय फॉन्ट्सवरती बघितला तर इथं बरेच font आहेत मित्रांनो. इथं मी जे काही fonts वापरत आहे, मी स्वतः जे यूज करतो ते font दिलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला इथं आपल्या व्हिडिओमध्ये थंबनेल दिसत असेल, मी सगळ्या फॉन्टच्या लिंक मित्रांनो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे. तर प्रत्येक व्हिडिओ बघा मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओच्या लिंक दिलेल्या आहेत, त्या व्हिडिओवरती क्लिक करा, नक्की जाऊन ते व्हिडिओ बघा. आणि एकदम खतरनाक पद्धतीमध्ये श्रीदेवीच्या 1000 font आहेत मित्रांनो. परत MS font, calligraphy font आहेत 100 प्लस. परत ते झाल्यानंतर देवनागरी font आहेत मित्रांनो, देवनागरी झाल्यानंतर खांड font आहेत. एकदम प्रीमियम font मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेले आहेत. परत बॅकग्राऊंड प्रोव्हाइड केलेलं आहे, एकदम प्रीमियम पद्धतीमध्ये सर्व काही मी प्रोव्हाइड केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एका नवीन आणि काही इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय हिंद, वंदे मातरम.